शरद पवारांच्या उपस्थितीत प्रभू रामाची नालस्ती. ब्रिगेडच्या वर्धापन दिनी एक विकृत बरळला. राम आणि रघुवंशाची निंदा नालस्ती होताना शरद पवार गप्प. दिलीप सिंह भोसले यांच्या समोर हिंदू आस्थेची उडवली खिल्ली. अमित शहांची महायुतीच्या नेत्यांबरोबर बैठक. सह्याद्री अतिथीगृहावर रात्रीच मंथन. बारामतीतून विधानसभा न लढण्याचे अजित पवारांचे संकेत. राजकीय चर्चांना उधाण तर विरोधकांची टीका. गिरीश महाजनांच्या दौऱ्यानंतर इंदापुरात फलकबाजी. शरद पवार हर्षवर्धन पाटलांचे झळकले फलक. हर्षवर्धन पाटील तुतारी हाती घेणार का याकडे लक्ष. भाजपा लालबागच्या राजालाही गुजरातला नेतील. अमित शहांच्या मुंबई दौऱ्यावर संजय राऊतांची टीका. हडपसर मतदारसंघात महायुतीत मिठाचा खडा. राष्ट्रवादीच्या आमदाराविरोधात भाजपानं थोपटले दंड. मांजरी उड्डाणपुलाच्या नामफलकास कार्यकर्त्यांनी फासले काळे. राष्ट्रवादीच्या जाहिरातीवरून महायुतीत ठिणगी पडण्याची शक्यता. योजनेवरून महायुतीत श्रेयवादाची लढाई. ऐन उत्सवात सीएनजी महाग. सीएनजीचा दर आता 85 रुपये 90 पैसे. सीएनजीच्या दरात प्रति किलो 90 पैसे वाढ.